मित्रांनो, csc vle महत्त्वाची सूचना आहे. तर या ठिकाणी फार्मर agristack प्रकल्पामध्ये फार्मर रजिस्ट्रेशन करताना या ठिकाणी जेव्हा आपण CSC log in करतो तर तेव्हा आपल्याला एक नवीन पद्धतीचा या ठिकाणी नोटीस पाहायला मिळत आहे. अशा काही VLE सूचना देण्यात आलेल्या आहे चार प्रकारच्या. तर या सूचना यामध्ये काय अर्थ आहे या सूचनाचा, याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात एक नंबरला आहे सांगितलेलं आहे की शेतकऱ्याची नोंदणी करत असताना तुम्हाला जे काही मोबाईल नंबर आहे तो टाकावा लागतो. तर यामध्ये मित्रांनो जे काही मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला शेतकऱ्याचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, अशा पद्धतीची सूचना देण्यात आलेली आहे. आणि दुसरा कोणाचाही मोबाईल नंबर किंवा दुसऱ्या कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीचा नंबर तुम्हाला टाकायचा नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता एका मोबाईल नंबरवरून तुम्ही जास्तीत जास्त दोन शेतकऱ्याचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करू शकता, म्हणजे दोन शेतकऱ्यासाठी एक नंबर तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो एक नंबरची. सेकंड नंबरची सूचना काय आहे, तर यामध्ये जे काही तुम्ही लँड डिटेल टाकता, लँड डिटेल फेच करता, तर तेव्हा जे आहे ते जे शेतकऱ्याची तुम्ही नोंदणी करत आहेत त्या शेतकऱ्याच्या नावावरती जेवढा काही जमिनी आहेत त्याच ठिकाणी त्याची डिटेल तुम्हाला तिथे ॲड करायची आहे, अन्यथा तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही शेतकऱ्याची डिटेल तिथे ॲड करायची नाही आहे. मित्रांनो, जेव्हा आपण फेच डिटेल करतो आणि डिटेल फेच केल्याच्या नंतर जेव्हा ॲड करतो तर तेव्हा तुम्हाला क्रॉस चेक करून घ्यायचं आहे की ज्या शेतकऱ्याचा आपण फार्मर रजिस्ट्रेशन करत आहोत त्या शेतकऱ्याची जमीन आपण तिथे ॲड केली की नाही केली. हे झालं 2 नंबरची नोटीस. त्यानंतर मित्रांनो तिसरी सूचना आहे की या ठिकाणी जे काही तुम्ही टर्म्स ॲक्सेप्ट करता किंवा या ठिकाणी चेकबॉक्सवरती टिक करता त्या ठिकाणी लिहून येते की हा CSC ID माझा आहे आणि यावरती कोणत्याही बेकायदेशीर कृती किंवा मार्गदर्शक तत्वांचं पालन न झाल्यास सर्वस्वी मी जबाबदार राहील. हे झालं तिसऱ्या नंबरची या ठिकाणी सूचना. त्यानंतर चौथी आणि शेवटची सूचना काय, चुकीची आणि दिशाभूल माहिती देणे. जर मित्रांनो कोणतीही चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती दिल्या गेली तर त्याला भारतीय न्याय संहिता, भारतीय दंड न्याय संहिता कायद्याअंतर्गत दंड किंवा कारवाईला समोर जावं लागेल. त्याबद्दलचे मित्रांनो ह्या चार प्रकारच्या काही सूचना होत्या जे की लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला दिसत आहे. याचाच आपण मराठीमध्ये जी काही माहिती आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.